जुई खिडकीतून बाहेर बघत होती. थोडासा ओळखीचा रस्ता तिला वाटत होता. पण विचार करण्याएवढी तिला शुद्ध नव्हती. "चल." तिने हाक मारली. "हं." तो. "आपण कधी पोहोचणार? आपण कधी पोहोचणार?" तिने एक हात गालावर ठेवून आणि तोंड बारीक करून विचारलं. "थोडासा वेट कर." तो निर्विकारपणे बोलला. तिने पुन्हा खिडकीतून बाहेर बघितलं. पावसाचे थेंब लाईटमध्ये चमकत होते. तिला त्याची गंमत वाटली. "चल." तिने पुन्हा आवाज दिला. "व्हॉट?" त्याने विचारलं. "मला पावसात भिजायचं आहे." ती बाहेर बघून हसत बोलली. "नो. तू भिजली की तुझे कपडे पण भिजतील आणि सध्या तू चेंज करण्याच्या मनस्थितीत नाही." तो बोलला. "अविनाश चल. प्लीज." ती तोंडाचा चंबू करून बोलली. क्षणभर तो विरघळला. पण पुन्हा तो निर्विकारपणे रस्त्यावर बघू लागला. तो ऐकत नाही हे पाहून ती तोंड बारीक करून बसली. थोड्याच वेळात त्यांनी गाडी थांबवली. ते मी आसपास पाहण्याचा प्रयत्न केला, पण अंधाराशिवाय दुसरं काही दिसत नव्हतं. मलाही तिला डोळ्यांनी सगळं क्लिअर दिसत नव्हतं. अविनाशने स्वतःच्या अंगातला कोट काढला आणि तिच्या अंगात घालू लागला. जुई शांतपणे तो काय काय करतोय ते बघत होती. मधून मधून त्याने पाहिलं की त्याला बत्तीशी काढून दाखवत होती. ती जबरदस्त क्यूट दिसत होती. तो गालातच हसला. तिला कोट घालून तो खाली उतरला आणि तिच्या बाजूला आला. खाली झोपून त्याने तिच्या कमरेत हात घातला. "जान, कम." तिला दोन्ही हातात उचलत तो बोलला. बाहेर येताच तिला तिच्या डोक्यावर पाण्याचे थेंब पडल्यासारखे वाटले आणि तिचा चेहरा खुलला. "मला खेळायचं आहे." ती हात पसरून त्यावरचं पाणी त्याच्या तोंडावर उडवत बोलली. त्याने डोळे मिटून तिने मारलेले पाणी चुकवलं आणि पळतच आतमध्ये गेला. आता पाऊस अंगावर पडायचा बंद झाला म्हणून लगेच तिचा चेहरा पडला. त्याने तिला एका बेडवर बेडरूममध्ये नेलं आणि सोफ्यावर बसवलं. मग तिच्या अंगातला कोट काढला. ती एखाद्या आज्ञाधारक मुलीसारखी त्याला फक्त साथ देत होती. आणि मग टॉवेल घेतला आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसून तिचे केस पुसायला स्टार्ट केलं. खडूस सनकी, सायको. ती त्याच्याकडं तोंड बारीक करून बडबडली आणि तो तिचे केस पुसता पुसता थांबला. त्याच्या भुवया आपोआप वर झाल्या. व्हॉट? त्याने विचारलं. त्याच्या आवाजातला किंचित राग पाहून त्याही स्थितीत तिच्या डोळ्यांत भीती पसरली. तिने मान खाली घातली. त्याने हनुवटी पकडून तिचा चेहरा वर केला आणि नकारार्थी मान हलवली. तिने कदाचित अजून भीतीच होती. जान, तू काहीही बोलू शकते मला. घाबरत नको जाऊ. प्लीज. तो एकदम सॉफ्ट आवाजात, प्रेमळ आवाजात बोलला. तसंच तिचा चेहरा नॉर्मल झाला. तुम्ही हिटलर सर्किट आहात. ती पुन्हा तोंडाचा चंबू करून बोलली आणि यावेळी मात्र त्याच्या ओठांवर हलकेच हसू उमटलं. माझं एवढं छान नामकरण केलं, किमान बारशाला तरी बोलवायचं. तो गालात हसत बोलला. I hate you. ती नाक पुसत बोलली आणि त्याच्या चेहऱ्यावर सिरियस भाव उमटले. जान, it's hurts me. तो सुस्कारा सोडत बोलला. त्याच्या डोळ्यात खरंच एक वेदना चमकून गेली. तुम्ही पण मला हर्ट करता. ती नाक वर ओढत बोलली. I am sorry baby. तो तिचे दोन्ही गाल ओढत बोलला. कुचक्या बटाट्याला सॉरी पण बोलता येतं? तिने डोळे बारीक करून विचारलं. जान, तू मला असं बोलणार? त्याने भुवया विस्फारून विचारलं. सलका बटाटा. ती पुन्हा बोलली. असू दे. तो गालात हसत बोलला आणि पुन्हा तिचे केस ड्राय करू लागला. आज कितीतरी दिवसांनंतर त्याला असं हसायला भेटत होतं. गेली 8 महिने हसणं तो विसरून गेला होता. पण आज तिला पुन्हा एकदा त्याला हसायला शिकवलं होतं. जसं तिने त्याला प्रेम करायला शिकवलं होतं, अगदी तसंच. त्याने तिचे केस ड्राय केले आणि आता तो तिचा चेहरा पुसू लागला. काय? ती टॉवेल दूर करत बोलली. मला इतका मेकअप नाही आवडत. I want see you original. तुझी स्किन एवढी डेलिकेट आहे, तीसुद्धा या मेकअपने हर्ट होईल. तो बोलला आणि टिश्यू पेपरने तिचे गाल आणि ओठ पुसू लागला. ती शांतपणे त्याच्याकडे बघत होती. फक्त तिची नजर त्याच्या मानेवर गेली. त्यावर ओरखडे दिसत होते. थोड्या वेळापूर्वी तिनेच त्याला ओरबाडलं होतं. थोडीशी सूज आलेली ती जागा एकदम लाल दिसत होती. तिने जेव्हा ओरबडलं त्या व्यक्तीच्या शर्टची वरची दोन बटणं पण निघाली होती, ज्यातून त्याच्या छातीवर जखमा पण दिसत होत्या. तिच्या चेहऱ्यावर दुःखद एक्सप्रेशन उमटलं. तिने पुढे झुकून त्याच्या मानेवरच्या ओरखड्यांना हात लावला. अविनाशने थोडंसं चमकून तिच्याकडे पाहिलं. ती मानेवरून त्याच्या छातीवर हळुवार तिचे नाजूक बोट फिरवत होती. क्षणात 440 व्होल्टचा करंट त्याच्या सर्वांगातून गेला. तिचा स्पर्श त्याच्या शरीरात एक वेगळीच चमक देऊन गेला. त्याने कसंबसं इमोशन्स कंट्रोल केले. दुखतंय? तिने त्याच्याकडे बारीक तोंड करून विचारलं. त्याने मानेनेच होकार दिला. तिने डोळे लगेच पाणावले. मी मलम लावू? तिने डोळ्यांची उघडझाप करत विचारलं आणि डोळ्यातला एक थेंब तिच्या गालावर ओघळला. त्याने अलगद तो बोटावर घेतला. नो नीड, तो बोलला. मग दुखायचं कसं राहील? तिने त्या जखमेकडे काळजीने बघत विचारलं. त्याला तिच्या अशा वागण्याची फार मज्जा येत होती. अगोदर वेदना द्यायच्या आणि नंतर फुंकर पण मारायची. पण नशीबसुद्धा तिला त्याची काळजी वाटत होती आणि याचा त्याच्या मनाला आनंद होत होता. या अशा आनंदासाठी तो अशा कितीतरी जखमा अंगावर घ्यायला तयार होता. किस हिअर, तो मिश्किलपणे तिच्या डोळ्यात बघत बोलला. मग दुखायचं राहील? तिने पण वाकडी मान करून निरागसपणे विचारलं. त्याने डोळ्यांची उघडझाप करून होकार दिला. ती लगेच पुढे झुकली आणि त्याची कॉलर पकडून तिने त्याच्या मानेवर ओठ टेकवले. तो थोडा शॉक झाला. पुन्हा एकदा सर्वांगातून थंड लाट वाहिली. आज दुसरी वेळ होती तिने तिची कॉलर पकडली होती. आजपर्यंत पूर्ण आयुष्यात कोणाची हिंमत झाली नाही त्याच्या कॉलरला हात लावायची. पण तिने केली होती. नव्हे, करून दाखवली होती. त्यावेळी एक दीर्घ श्वास घेतला. तिच्या ओठांचा मऊ स्पर्श त्याला जबरदस्त एक्साईट करून गेला. त्याने त्याच्या भावना कंट्रोल केल्या आणि डोळे गच्च मिटले. तेव्हा मात्र त्याच्या मानेवरून तशीच त्याच्या छातीवर आली आणि तिथल्या जखमेवर तिने ओठ प्रेस केले. जान. त्याने एक सुस्कारा सोडला आणि डोळे उघडून तिला खांद्याला धरून बाजूला केलं. याच्यापुढे तो स्वतःला कंट्रोल करू शकत नव्हता. राहिलं दुखायचं? तिने बालिशपणाने विचारलं. Yes, I am fine, तो तिच्याजवळ उठत बोलला. आज पहिल्यांदा तिने त्याला किस केलं होतं, तेही त्याच्या छातीवर. त्याचं मन सैरभैर झालेलं. हव्या हव्याशा भावना डोकं वर काढत होतं आणि त्या भावना कंट्रोल करण्यात तो स्वतः मागे पडू लागला होता. जान, इथेच थांब, मी चेंज करून आलो, तो तिच्याकडे न बघता बोलला आणि वॉशरूममध्ये गेला.
आणि त्याने शेवटी चेंज केलं आणि पुन्हा तिच्याजवळ येऊन बसला. तुला झोपायचं आहे? त्याने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत विचारलं. तेव्हा तो पूर्ण शांत झालेला. तिने मान वर खाली करून होकार दिला. बेडवर झोपणार? त्याने बेडकडे इशारा केला. तिने नकारार्थी मान हलवली. Then? आणि विचारलं. ती डायरेक्ट त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली. तो गालात हसला आणि त्याने तिच्या केसात हात घातला. अविनाश सर, तुम्ही मला मिस केलं? तिने विचारलं आणि त्याचा कंठ दाटून आला. नो, तो बोलला. तिचे डोळे पाणावले. I miss you so much. तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर आले. त्याने ते पुसले. पण तुम्ही मिस केलं नाही, ती ओठ काढून बोलली. जान, मिस करायला विसरावं लागतं. मी तुला तर कधी विसरलोच नाही. अगदी झोपेत पण. मन आणि बुद्धी तुझ्या विचारात होती. स्वप्न ती फक्त तुझी, तेही न चुकता. असा एक क्षण आला नाही की मी तुला विसरलो नाही. प्रत्येक ठिकाणी तू होतीस आणि नेहमी राहशील. तुझी जागा कोणीच घेऊ शकत नाही. तो खोल मनातून बोलला. खरंच? तिने विचारलं. येस, तिच्या गालावरून हात फिरवत बोलला. चल, तिने आवाज दिला. Call me Avinash. तो तिच्या डोळ्यात बघत बोलला. नाही, मी चलच बोलणार. ती जयश्री बोलतेय अविनाश. ती तोंड वाकडं करत बोलली. तो गालात हसला. तुला जेलसी वाटते का? त्याने विचारलं. तिने त्याच्या डोळ्यात बघितलं आणि त्याचा हात हातात घेतला. Mine. You are mine. ती माइन शब्दावर जोर देत बोलली आणि तिने त्याचा हात छातीवर आला. तिचा हा पजेसिव्ह तो पहिल्यांदा बघत होता आणि त्याला तो जाम आवडला. येस, तो खाली झुकत बोलला आणि तिच्या कानावर एक हात ठेवून तिच्या कपाळावर ओठ प्रेस केले. तिने लगेच त्याचा हात सोडला आणि त्याच्या छातीवर प्रेस करून त्याला ढकलू लागली. व्हॉट? आणि गोंधळून विचारलं. बटरफ्लाय? ती तोंड बारीक करून बोलली. What butterfly? त्याने गोंधळून विचारलं. तुमचे पाळीव. ती. व्हॉट? आता तो जास्त गोंधळला. तुमचे पाळीव बटरफ्लाय मला खूप त्रास देतात. तुम्ही असं जवळ आला की ते पण लगेच तिथं येतात. ती स्वतःच्या पोटावर हात ठेवत बालिशपणे बोलली आणि अविनाश आता हसायला लागला. कुठे आहेत? त्याने विचारलं. आत्ता गेली, ती बोलली. पुन्हा कधी येणार? त्याने विचारलं. तुम्ही किस करा, मग येतील.
ती बोलली. रिअली? त्याने थोडे मिश्कीलपणे विचारलं. तिने निरागसपणे उत्तर दिलं, हां. खरंच किस करू? आणि पुन्हा एकदा विचारलं. ती हां बोलली. तो पुन्हा खाली झोपला आणि यावेळी त्याने तिच्या कानावर ओठ टेकवली आणि तसेच ओठ फिरवत तो मानेवर आला. ती अंग अंग शहारली. तिने लगेच अंग चोरून घेतलं. तिच्या शरीरावरचे ताठ झालेले केस तिला स्पष्ट दिसत होते. डोंट ची डोळे मिटून बोलली. तसं तो थोडा बाजूला झाला. बटरफ्लाय आली? त्याने हसून विचारलं. हो, ती बोलली आणि तिने त्याचा हात तिच्या पोटावर ठेवला. खूप नाचतात इथे, त्रास होतो. काय होतो माहीत नाही. तुमच्यात सामावून ती बोलता बोलता थांबली. त्याला कळलं तिला काय बोलायचं आहे आणि हळूवार तिच्या पोटावरून हात फिरवला. तिची नावेल ड्रेसवरून पण जाणवत होती. त्याची बोटं त्याच्याही नकळत तिथेच घुटमळली. तसं तिने त्याचा हात घट्ट पकडला. तिच्या चेहऱ्यावरच्या भावना ओळखून त्याने पण लगेच तिच्या पोटावरून हात काढला आणि केसातून फिरवू लागला. मी बटरफ्लाय पाळले आहेत हे मला आत्ता समजतंय. पण ते तुला त्रास देत असतील तर मात्र मी त्यांना उडवून लावेल. आणि तो हसत बोलला. नाही, मला ते आवडतात. ती लाजून हसत बोलली आणि तो पण मग गालात हसू लागला. जान, तुला हसताना असं ब्लश करताना खूप सुंदर दिसतेस. तुझी ही गुलाबी झालेली गाल आणि स्ट्रॉबेरीसारखे ओठ. I just fall in love with it. तो तिचा चेहरा आणि बोलला. आज 8 महिन्यांनंतर तो तिला इतका वेळ इतकं जवळून आणि निरखून बघत होता. त्याला तिच्यावरून नजर हटवू वाटत नव्हती. ती रात्र अशीच राहावी, सूर्य कधीच येऊ नये असं त्याला वाटत होतं. सर, तिने पुन्हा एकदा हाक मारली. मला गाणं ऐकायचंय. तिने विचारलं. कोणाचं? त्याने केसातून तिच्या हात फिरवत विचारलं. तुमचं. ती, मला गाता येत नाही. तो किंचित हसून बोलला. प्लीज, माझ्यासाठी. ती विनवणी करत बोलली. त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं अन गालात हसला. प्रेमात सगळेच बदलतात. अगोदर काय होतं आणि आत्ता काय झालंय. कुठल्याच मुलीला कधी काडीची किंमत दिली नव्हती. अगदी एखाद्या खेळण्याप्रमाणे पाहिलं त्याच्याकडे. आपल्या इशाऱ्यावर नाचवलं त्यांना. आणि आत्ता? आता एकच मुलगी स्वतःच्या इशाऱ्यावर मला नाचवते. किती बदलावं? खरंच पूर्ण बदलवून टाकलं हिने. आता खरंच गाणं पण गाणार आहे का? त्यांनी कपाळावर अंगठा रगडला आणि तिच्याकडे पाहिलं.
एक शायरी तुझ्यासाठी. I cannot sing. तो बोलला. तिने डोळ्यांची उघडझाप करून त्याच्याकडे पाहिलं. अविनाशने तिच्यासाठी शायरी बोलला. आणि तिने लगेच हसत टाळ्या वाजवल्या. मेरे अविनाश. ती हसत बोलली आणि तो गोंधळला. अविनाश सिंह? त्याने प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. ती काहीच बोलली नाही. पण आता त्याच्या डोक्यात किंचित जेलसी दिसू लागली. Who is Avinash Singh? Tell me. तुझ्या मेहंदीवर पण अविनाश होतं. तुला शाहिद कपूर आवडतो का? त्याने डोळे बारीक करून विचारलं. त्याच्या आवाजात किंचित राग जाणवत होता. ना, तुम्हीच माझे अविनाश. मी तर अविनाश सिंह अजून बघितलंच नाही. ती हसत बोलली आणि त्याचे डोळे विस्फारले. जान, तू मेहंदीमध्ये माझं नाव काढलं होतं? सिरियसली? त्याने विचारलं. तिने मानेने होकार दिला. तो गालात हसला. जान, you know what? I like you. I love. तो पुढे बोलतच होता तेवढ्यात ती मध्येच बोलली. मी उचकी फक्त आवडते तुम्हाला? तिने विचारलं. तुला उचकी लागली? अविनाश, बोल ना. ती, तुझं आणि माझं नातं या जगातल्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे आहे. माझ्या तुझ्याबद्दलच्या भावना कोणीच शब्दात सांगू शकत नाही. अगदी मीही. तो बोलला. उचकी. ती, पाणी देऊ? उचकी थांबेल. तो म्हणाला. I love you. ती त्याच्या डोळ्यात बघत बोलली आणि त्याचे डोळे क्षणात पाणावले. त्याने खाली झुकून तिला उचलून मिठीत घेतलं आणि लगेच तिच्या कपाळावर ओठ प्रेस केले. त्याच्या मनातल्या भावना इतक्या जास्त गडद झालेल्या की त्याचा आवाज आणि विश्वास दोन्ही कशातच अडकल्यासारखं वाटत होतं. त्याला पण तिला ओरडून सांगायचं होतं की त्याचं पण तिच्यावर प्रेम आहे. अगदी तिच्यापेक्षा जास्तसुद्धा. अविनाश सर, तुम्ही माझा श्वास अडवताय. उचकी. ती त्याला बाजूला करत बोलली. तसं तो भानावर आला. त्याने थोडं जास्तच घट्ट पकडलं होतं. त्याने लगेच तिला पुन्हा मांडीवर झोपवलं तसं ती जोरजोरात श्वास घेऊ लागली. Are you okay? त्याने विचारलं. ती बोलली हां आणि गालात हसली. जान, गेट अप. तुला जास्तच उचकी लागली आहे. पाणी पी. तो तिला उठवत बोलला. तुम्ही मला पाणी नाही प्यायचं. ती तोंडावर हात ठेवून जान, तो बोलला आणि यावेळी त्याने तिला उठवून बसवलं. त्यांनी केवळ वरच्या जगमधून ग्लासमध्ये पाणी ओतलं आणि तो ग्लास तिच्या तोंडाला लावला की थोडंसं पाणी पिली असेल तोच तिला पाणी पिता पिता पुन्हा उचकी लागली. तसं ग्लास धडपडला आणि त्यातलं पाणी तिच्या गळ्यावर पडलं. गळ्यातून तसाच ड्रेसच्या आतमध्ये गेलं. मी भिजले, जुई खुदकन हसत बोलली आणि तिचा तो क्यूट बालिशपणा बघून अविनाशला तिला घट्ट मिठीत घेऊन पुन्हा किस करावंसं वाटलं. त्याने पण कंट्रोल केलं आणि टॉवेलनी तिचा गळा पुसू लागला. मी पावसात जाऊ? ती बाल्कनीकडे बघत बोलली. अविनाशने एक सुस्कारा सोडला आणि तिचा हात पकडून तिला उठवलं. ती थोडीशी धडपडली, कदाचित चक्कर आलेली. पण त्याने लगेच तिला मिठीत घेऊन सावरलं आणि बाल्कनीत घेऊन गेला. इथूनच बघ तू, बाल्कनीच्या गेटवरच थांबून बोलला आणि तिच्या खांद्यावर पकडून ठेवलं होतं की मी आता बाहेर हात केला तसं पावसाचे टपोरे टपोरे थेंब तिच्या हातावर पडू लागले. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.